प्रिय मित्रांनो, आज सहा मे आणि मंगळवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये संत स्टेफानचं किंवा स्टीफनचं जीवनचरित्र पाहतो. आता संत स्टीफन म्हटल्यानंतर जेव्हा बारा प्रेषित येशूने नेमले होते आणि ते सुवार्ता कार्य करीत होते आणि त्यावेळेला त्यांना फारसा वेळ नव्हता, कारण त्यांचं कार्य खूप जोमाने चालू होतं. आणि अशा वेळेला त्याने आणखीन सात लोक नेमले. त्या सात लोकांना आपण डिकन्स म्हणतो आणि त्यापैकी स्टेफान हा एक आहे. आणि अशा प्रकारे तो आपलं कार्य करत असता त्याला सुवार्ता देण्याची खूप प्रेरणा झाली, कारण तो जोमा जोमाने ती सुवार्ता देत होता आणि तन्मयतेने त्यामध्ये तो सहभागी झाला होता. आणि म्हणून तो लोकांना सांगतो आहे की प्रभू परमेश्वराने त्याचे संदेष्टे पाठवले, त्याचा स्वतःचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला पाठवला, परंतु तुम्ही त्याचा सन्मान केला नाही, त्याची सुवार्ता ऐकली नाही, उलट त्यांना मारहाण केली आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्या जीवनाला जबाबदार आहात. आणि अशा वेळेला लोकांनी त्या स्टीफनवरती आपली आग पाखडली आणि त्याला मारण्यासाठी ते धावले. पण माझ्या प्रिय मित्रांनो, त्याने सत्य ते सांगितले आणि म्हणून लोक अधिक संतापले होते. तो परमेश्वराच्या उजवीकडे बसलेला आहे आणि तो आता त्याने मला दर्शन दिलेलं आहे असं जेव्हा स्टीफन हे लोकांना सांगू लागला तेव्हा लोक आणखीन भडकले आणि त्यांनी त्याला दगडमार केला. परंतु अशा वेळेला त्याने आपला आत्मा परमेश्वराच्या हाती सोपवून त्या परमेश्वराकडे प्रार्थना केली, पित्या त्यांना क्षमा कर, हे प्रभू परमेश्वरा, त्यांची पापं मोजू नको. आणि त्या ठिकाणी तो आपला प्राण सोडतो. परंतु त्याचं कार्य हे थोड्याच दिवसामध्ये लोकांना दिसून आलं आणि विशेषतः प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणानंतर तो पहिला असा रक्तसाक्षी संत आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण शुभवर्तमानाकडे वळतो तेव्हा शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्ताला विरोध करणारे लोक आपण पाहतो, परंतु त्यांना त्यांच्यामध्ये त्यांना वाटत होतं की येशूपेक्षा मोशे हा श्रेष्ठ आहे आणि येशू त्यांना सांगत होता की तो साक्षात देवपुत्र आहे, म्हणजे सगळ्या माणसापेक्षा तो श्रेष्ठ आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची जेव्हा तो सांगतो की मोशेने तुम्हाला भाकर दिली पण तुम्हाला त्यानंतर भूक लागली, मी तुम्हाला जी भाकर देतो ती तुम्ही परत त्याद्वारे तुम्हाला पुन्हा भूक लागणार नाही, कारण ती स्वर्गीय आणि सार्वकालिक अशी भूक अशी भाकर आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताचे शब्द त्या लोकांना कळले नाही. प्रभू येशू ख्रिस्ताचं म्हणणं काय होतं, त्याची शिकवण काय होती त्यांना कळली नाही किंवा त्यांनी ती कळून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि त्यामुळे येशूला आपण पकडायचं आणि मारायचं अशा प्रवृत्तीने ते येशूकडे धाव घेत होते. हो माझ्या प्रिय मित्रांनो, येशू आपणा सर्वांनाही ते सांगत आहे की येशू ही सार्वकालिक भाकर आहे आणि ती भाकर आपण खाल्ली तर आपण कधीच मरणार नाही. आणि आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त ती भाकर आपल्याला रोज कम्युनियनद्वारे देतो. ही सार्वकालिक जीवनाची भाकर आहे, आध्यात्मिक भाकर आहे. त्याद्वारे आपली आध्यात्मिक वाढ झाली पाहिजे आणि ह्या ऐहिकतेपासून आपण हळूहळू दुरावलेलं दुरावलं पाहिजे. हे लक्षात घेऊन प्रभू परमेश्वराची ही आज्ञा आपल्या जीवनात पूर्ण व्हावी म्हणून आजच्या ह्या मिसामध्ये प्रार्थना करूया.